Walmik कराडचा सहकारी Sandeep Tandale यानं आमदार सुरेश धस, जितेंद्र आव्हाड आणि बाळा बांगर यांना अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केलेली आहे. सुरेश धस यांना वाल्मिक कराडनं अनेक प्रकरणामध्ये वाचवल्याचा दावा त्यानं या व्हिडिओच्या माध्यमातून केलाय. तर अण्णा बाहेर आल्यानंतर सर्वांना बघतोच अशी उघड धमकी सुद्धा दिलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी, बीडमधून एक व्हिडिओ धक्कादायक समोर आलेला आहे आणि या वाल्मिक कराडचा सहकारी Sandeep Tandale यांना आमदार सुरेश धस, जितेंद्र आव्हाड आणि बाळा बांगर यांना अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केल्याचं दिसतंय.
आपल्याला सगळे सोबत पाहिजेत. जितेंद्र आव्हाड मुंबईचा, त्याला माहिती वाल्मिक कराड सुटला पाहिजे. सुरेश धस त्याला माहिती, त्याला सुरेशला मी साक्षीदार आहे, Sandeep Tandale साक्षीदार आहे. सुरेश धसला किती किती मॅटर मधून वाल्मिकांनी बाहेर काढले हे सुरेश धसला त्याच्या मी साक्षीदार आहे. आणि बाया बायाला म्हणा बाळ्या ए बाळा बांगर बाप आहे मी तालुक्यातला, तालुक्यात मी तू तालुक्यात बोलता मराठीत ना म्हणा. तुला अण्णा जिल्हाध्यक्ष केलं युवकचा, तुला अण्णा आमदार करायचे स्वप्न बघत होते, तू अण्णा सोबत राहिला, अण्णा तुला गाडीत घेऊन हिंडले, अण्णा तुला फोन दोन दोन तास बोलायचे. अण्णाचा फोन म्हणजे तुझ्या.
Zee चोवीस तास.